काही काहींच्या बाबतीमध्ये तर महिला भगिनींच्याकडनं अतिशय चुकीच्या पद्धतीच्या मागणी केलेल्या सुद्धा तक्रारी यांच्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या आहेत. 78 कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर आणि त्यांच्याकडून खत विक्री घ्यायचं आणि राज्यामध्ये सगळ्या जे कृषी सेवा केंद्र आहेत यांना म्हणायचं ह्या खताबरोबर हे घ्या. अगोदर जे आपलं कृषी आयुक्तालय आणि आपल्या इथले काही लहाळे, तोटावार, दिलीप झेंड, संतोष कराड हे काही जे अधिकारी आहेत, किरण जाधव, महाप्रतापी, महाउद्योगी आणि इकडून सरकारने दिलेले पैसे हे स्वतःच्यात आपापसामध्ये कसे खाता येतील याचा संपूर्ण विचार कृषी विभागामध्ये केला जातो. अध्यक्ष महोदय, इतके भयानक प्रकरण आहेत, मी त्याचा पूर्ण गठ्ठा राज्यमंत्री महोदय तुमच्याकडे देतो. अजूनही 9-9 डी असलेले, 10-10 चौकशा असलेले अधिकारी अध्यक्ष महोदय, काही काहींच्या बाबतीमध्ये तर महिला भगिनींच्याकडनं अतिशय चुकीच्या पद्धतीच्या मागणी केलेल्या सुद्धा तक्रारी यांच्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या आहेत. कसल्याही प्रकारची तक्रार त्याच्यावरती कसलीही कारवाई कोणताही कृषी आयुक्त करत नाही आणि त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम करतो. अध्यक्ष महोदय, कंपन्या स्थापन करायच्या सांगितल्या अध्यक्ष महोदय, 78 कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर आणि त्यांच्याकडून खत विक्री घ्यायचं आणि राज्यामध्ये सगळ्या जे कृषी सेवा केंद्र आहेत यांना म्हणायचं ह्या खताबरोबर हे घ्या. म्हणजे लिंकिंग जे आहे, या लिंकिंगचं मूळ जे आहे, जिथून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये न्याय देण्याचं काम व्हायच्या ऐवजी त्याच जागेवरून जर अन्याय सुरू होत गेला तर अध्यक्ष महोदय किती भयानक गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, या पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आपण सगळे लोकप्रतिनिधी, मग ते सगळ्या राज्यातले लोकप्रतिनिधी आपण टीका करत राहतो की कृषी विम्याच्या बाबतीमध्ये अडचणी, विम्याच्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, 2004 पासून आता 2025 पर्यंत 20 वर्ष एकटा एकच पठ्ठ्या आहे विनय आवटे नावाचा कृषी सांख्यिकी म्हणून. राज्यमंत्री महोदय, माहित नसलं तर त्याचं नाव मी सांगतो, विनय आवटे या अधिकाऱ्याशिवाय पीक विम्यावर अभ्यासू माणूस अजून या राज्याला सापडला नाही. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असो अथवा आघाडीचं सरकार असो, पण हे महोदय मात्र तिथेच थांबतात. अध्यक्ष महोदय, हे काय काय उद्योग करतात त्याची जरा झलक आपल्याला या ठिकाणी सांगतो. 1999 2000 पासून रब्बी हंगामापासून अध्यक्ष महोदय केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार AICच्या माध्यमातून राज्यामध्ये पीक विमा योजना चालू झाली. चांगली योजना होती, 1.5 ते 2% शेतकऱ्याचा वाटा होता अध्यक्ष महोदय. आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने 150% सरासरी उत्पन्नाच्या आपल्याला त्याचा बेनिफिट देण्यात येतो. परंतु अध्यक्ष महोदय, हा विनय आवटे तिथं आल्यापासून 2016 पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी झाली अध्यक्ष महोदय, या नवीन योजनेमध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमार्फत राबवायचा निर्णय या महोदयांनी वरती पाठवला आणि तशा पद्धतीने करून घेतला. अध्यक्ष महोदय, AICच्या सूचनेनुसार जशाच्या तसा सगळंच राबवावं असे काही अट केंद्र सरकारने किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घातली नव्हती, पण तरी सुद्धा स्वतःच्या मनाने या ठिकाणी जे आहे काही बदल पीक म्हणजे बाबी ऍड केल्या, पिकांची पेरणी, पिकाची लागणे नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती त्याच्यामुळं होणारं नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळं होणारं नुकसान, म्हणजे शेतकऱ्याला याच्यामध्ये काही मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीने धोरणं विनय आवटे आणि आपलं कृषी आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी राबवत गेलं अध्यक्ष महोदय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अध्यक्ष महोदय, खाजगी विमा कंपन्याकडून टेंडरिंगच्या सुरुवातीपासून ते नुकसानी वाटपापर्यंत वेळोवेळी खोटा दिखाऊ दबाव दाखवून त्यांच्याकडून कंपन्यांना बेनिफिट कसं होईल आणि कोणतीही कंपन्यावरती कॅप लावण्यात आली नाही, महत्तम मर्यादा घालण्यात आली नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं नफ्याखोरी किती कमावी हे कंपन्यांना अजिबात त्या ठिकाणी बंधन नसल्यामुळं कळालंच नाही. वारेमाप नफा ह्या कंपन्या कमवत गेल्या आणि 2016 पासून आतापर्यंत ह्या कंपन्यांना मिळालेले बेनिफिटचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, तर ही रक्कम 20,000 कोटी रुपयाच्या घरात जाते आणि त्याचा पूर्णपणे यावर सगळ्या राज्यामध्ये बवाल झाला अध्यक्ष महोदय. सगळे शेतकरी, लोकप्रतिनिधी यांनी या विमा कंपन्यांच्या नफ्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवल्याच्या नंतर कृषी आयुक्ताला 2021 मध्ये जाग आली अध्यक्ष महोदय. 2021 मध्ये बीड जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर 80 110 110 कप अँड कॅप मॉडेल याच्या आधारावर ही योजना त्यांना कॅप घालण्यात आली अध्यक्ष महोदय. 20% पुढं यांना नफा कमवता येणार नाही. परंतु 2016 ते 2021 पर्यंत सर्रास सगळ्या कंपन्यांनी, आणि ह्यांनी केलं काय अध्यक्ष महोदय, कंपन्यांना फक्त पीक विम्यातला नफा नाही दिला अध्यक्ष महोदय, या कंपन्यांना केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा हप्ता, ही हप्ता मागण्याची सुद्धा आवश्यकता जी आहे म्हणजे गडबड हे विनय आवटेच करणार.
राज्य सरकारला म्हण हप्ता लवकर पाठवा, केंद्र सरकारकडनं तर येतोच. मग हे आलेली रक्कम लगेच त्या कंपन्यांच्या अकाउंटवरती वर्ग करायची आणि वर्ग केल्यानंतर त्या कंपन्यांनी त्या रकमा अध्यक्ष महोदय शेअर्समध्ये गुंतवायच्या, खाजगी गुंतवणुकीमध्ये गुंतवायच्या, तिकडूनही नफा कमवायचा, इकडूनही नफा कमवायचा. आणि पैसा कोणाचा? केंद्राचा आणि राज्याचा आणि शेतकऱ्याचा. फायदा कोणाचा? तर ह्या खाजगी विमा कंपन्यांचा फायदा या ठिकाणी हा करून देण्यात आला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस एक रुपयात पीक विमा ही सुद्धा योजना चांगली होती, 2023ला आपण ती राबवण्याचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. 1 रुपयाची विमा राबवत असताना सुद्धा चांगली योजना, परंतु याच्यामध्ये सुद्धा डोकं चालवलं अध्यक्ष महोदय. आमच्या बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये विमा भरायला लागले अध्यक्ष. त्याला सुद्धा हे विनय आवटे मार्गदर्शन बरोबर करायचे अध्यक्ष महोदय. FIR झालेत अध्यक्ष महोदय, धाराशिवला एक FIR झालाय, नांदेडला एक FIR झालाय आणि बाकीच्या बी माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये सुद्धा तक्रारी झालेल्या आहेत. विदर्भामध्ये सुद्धा काश्मीरच्या माणसाने येऊन सुद्धा इथं विमा भरलेला आहे.
त्यांच्याकडे द्या मसराम साहेबांकडे.
हे सगळे कारण जे आहेत अध्यक्ष महोदय, हे विनय आवटेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू असतायत.
अर्धा तास चर्चेला मी खाली जातो.
अध्यक्ष महोदय, 10% कमिशन हा विनय आवटे या कंपन्यांकडून घेतो. अध्यक्ष महोदय, 10% कमिशन घ्यायचं, कृषी आयुक्ताला सुद्धा गार करायचं, राज्याच्या कृषी सचिव वगैरे इकडं आणि जे तत्कालीन मंत्री असतील, मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु त्यांच्यापर्यंत सुद्धा यथायोग्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी पैसा पाठवायचा. या वर्षी अध्यक्ष महोदय कृषी मंत्र्यांचं, कृषी विभागाचं अभिनंदन करणारे, यावेळेस ही बाब लक्षात आली अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस आता त्यांनी राज्य हिस्सा मागितला त्यावेळेस अर्थ आणि कृषी विभागाने सांगितलं की तुम्ही पहिले लोकांचे पैसे वाटा, मागच्या वर्षीचे पैसे वाटायचे नाही, त्याच्या मागच्या वर्षीचे पैसे ह्या कंपन्यांनी शेतकऱ्याला वाटायचे नाही, ते पैसे अकाउंटमध्ये ठेवायचे, गुंतवणुकीत गुंतवायचे, त्याच्यावर व्याज कमवायचं आणि इकडून मात्र पुढच्या वर्षीचा हप्ता मागायचा. या वर्षी पहिल्यांदा लक्षात आलंय कृषी विभागाच्या आणि अर्थ विभागाच्या, यावेळेस मात्र विनय आवटेचं काही चाललेलं नाही, त्याला पैसे दिलेले नाही.